हा इथून आतमध्ये असेल पण. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहोत आज फिरायला. तर फिरायला चाललो आहोत आम्ही.
बघ कुठे मॅप परत.
आज आम्ही आलो आहोत श्री वाकेश्वर मंदिर वाईच्या इथे. खास माझ्या नवऱ्याला बघायचं होतं. सुंदर, शांत, स्वच्छ परिसर अशी ही जागा. धावपळीच्या जीवनापासून लांब मनाला शांतता देणारी असं हे ठिकाण आहे. माझ्या नवऱ्याला खूप दिवसापासून इथे यायचं होतं. फायनली त्याची इच्छा पूर्ण झाली. तुम्ही ऐकलत का किती शांतता आहे. फक्त इथे पक्ष्यांचा किलबिलाट आणि बाजूने वाहणारी मस्त शांत ही कृष्णा नदीचा आवाज. मंदिराच्या बाहेर दगडाचे तुळशी वृंदावन अखंड दगडामध्ये आहे, हे पाहिलं का? मोठासा नंदी आणि नंदी मंडप. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आज आम्ही आलो आहोत श्री वाकेश्वर मंदिर वाई. वाईपासून 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. मंदिराच्या भिंतींवरती खूप छान कोरीव असं काम आहे. मंदिराच्या बाहेरच्या गाभाऱ्यात 24 खांब आहेत. आतमध्ये जात असताना डाव्या हाताला श्री गणेशांची मूर्ती आहे. मंदिराचे संपूर्ण बांधकाम दगडी आहे. येथील शिवलिंग स्वयंभू आहे. शिवलिंगाचे वैशिष्ट्य म्हणजे इथे 12 महिने ह्या शिवलिंगातून पाण्याचे झरे वाहत असतात. हे पाणी शिवलिंगामधून वाहत बाजूच्या कुंडांमध्ये सोडले आहे आणि तसेच पाणी पुढे कृष्णा नदीमध्ये सोडले. कृष्णा नदीच्या तीरावरती बांधलेले हे पवित्र ठिकाण प्रचंड शांतता देते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूला भिंतींवरती जी शिल्प आहेत ते चित्र आपल्याला सांगतात की कलियुगात मोक्षप्राप्तीसाठी भक्तीशिवाय दुसरा मार्ग नाही. राक्षस शिल्प आहे आणि स्त्री पुरुषाचं शिल्प आहे. ते असं दर्शवतात की जर ते एकत्र आले की कोणतेही थराला जाऊ शकतात. दुसरं शिल्प गर्भसंस्काराचं शिल्प आहे. तसेच हत्तीच्या पायात जी साखळी आहे ते म्हणजे मनुष्याला अनेक मोह, इच्छा, अपेक्षा असतात. इच्छा, आकांक्षा, मोह, माया ह्या खोलवर रुजल्या आहेत, म्हणून माणूस हा बंधनात अडकलेला आहे. ह्याचेच उदाहरण आहे की साखळीत हत्तीच्या पायाला बांधलेली आहे. दुसरीकडे नागाचा वेढा, त्यामध्ये शिवलिंग आहेत. याचा अर्थ असा आहे की सगळ्या मोह मायामधून सुटून जेव्हा भक्ती मार्गाला लागाल तेव्हाच तुम्ही ह्या बंधनातून मुक्त होणार. म्हणून त्या हत्तीच्या पायामधली साखळी निघून सोंडेमध्ये आलेली आहे. तर असं जीवनाचा सार शिकून जाणारी ह्या भिंतीवरती हे शिल्पकला आहे. बघ ना, भारी आहे ना, बघ ना.
बोका आहे तो.
ये चल.
घे.
खेळते ते लाडात आलो मी
हा आपला बोका
मस्त ना,
मंदिरात आपल्याला भेटलाय.
तो कंटिन्यू फिरतोय आपल्यासोबत. किती गोड आहे, क्लीन आहे.
तो लाडाला आलाय खूप.
चल आमच्यासोबत चल, येतो चल.
छान आहे.
छान आहे ना?
मंदिर तर पुरातन आहे, खूप जुनं मंदिर आहे.
बांधकाम बघ ना किती कोरीव,
बांधकामावरून दिसतं खूप जुनं मंदिर आहे. वरती पण मस्त छान कळसावर पण छान शिल्प कोरले बघा.
किती कोरीव काम आहे ना.
स्तंभ आहे आणि तिथे बाकीच्या साईडला शरब आहेत आणि ते दोन पक्षी आहेत. बॅक साईडला आहे मंदिराच्या.
मंदिराच्या बाहेरच्या परिसरात छोटे छोटे मंदिर आहेत. विठ्ठल रखुमाई मंदिर, दत्त मंदिर आहेत. तसेच मंदिराच्या बाहेर लांब एक नंदी आहे. तो हळूहळू जमिनीत मातीखाली जात आहे असं म्हणतात. मंदिराच्या चारही बाजूला तटबंदी आहे. असे खूप साऱ्या गोष्टी इथे पाहायला मिळतील. हे मंदिर फारसं कोणाला माहीत नाही. शहरापासून थोड्याच अंतरावर लांब असल्यामुळे जास्त वर्दळ नाही. त्यामुळे फक्त पक्ष्यांचा आवाज आणि मंदिराच्या बाजूने वाहणारी संत कृष्णामाईच्या पाण्याचा आवाज येतो आणि मनाला शांतता देते. खूप सुंदर असे हे मंदिर तुम्ही एकदा तरी नक्की पाहायला हवंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, म्हणजे ज्यांना ही माहिती माहीत नाहीये किंवा हे मंदिर माहीत नाही त्यांना सुद्धा यायला इथे संधी मिळेल. आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much.